जादूटोना आणि करणी हे शब्द जरी ऐकले तरी अंगावरती काटा येतो आणि अक्षरशः भीती वाटते. असाच एक व्हिडिओ बदलापूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून व्हायरल होतो आहे आणि त्या व्हिडिओ मागची व्हायरल सत्यता काय आहे तेच आज आपण या व्हिडिओतर्फे या बातमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. आपले बदलापूर 1 लाख दर्शक संख्या असलेली वृत्तवाहिनी, सत्य बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. गेले काही दिवसांपासून बदलापूर शहरामध्ये जादूटोना आणि करणीचा प्रकारचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अति जास्त प्रमाणामध्ये व्हायरल होतो आहे. सर्वप्रथम आपण तो व्हिडिओ बघूया. व्हिडिओ नेमका काय आहे या व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं तर एकदा झूम करून बघूया आपण. याच्यामध्ये फक्त एक असं दिसतं आहे की एक महिला आहे आणि त्यांच्यावर असा आरोप लावण्यात आलेला आहे की ते एका शेजारी जे कुटुंब राहतं त्यांच्या दारापुढे काहीतरी हळदी कुंकू किंवा काही जे प्रकार असतात जे घडायला नको पाहिजे, जादू टोण्यासारखे ते प्रकार करतात.
हं, हं, हं,
तर असं तर या व्हिडिओमध्ये काही दिसत नाहीये, परंतु या व्हिडिओला एक असा मोड देण्यात आलेला आहे की या महिला त्यांच्या शेजारी जे कुटुंब आहे त्यांच्यावरती काहीतरी जादूटोणा करण्याचा प्रकार करत आहेत.
हं, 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 हं.
तर व्हिडिओत ज्या महिला आहेत त्यांच्या प्रत्यक्षात घरी आपण आता आलेलो आहोत आणि अक्षरशः जर हा प्रकार तुम्ही ऐकला तर तुम्हाला सुद्धा कुठेतरी भरपूर असे प्रश्न निर्माण होतील. आता आपण कोणत्या पिढीमध्ये आहोत, आता आपण कोणत्या शतकामध्ये आहोत, ज्या शतकामध्ये अंधश्रद्धा ही नसायला पाहिजे, नाही आहे. आणि अशा वेळेस सुद्धा एक कुटुंब कुठेतरी या विवादामध्ये फसलेला आहे, या वादामध्ये फसलेला आहे आणि अक्षरशः त्यांना या कुटुंबाला जो त्रास सहन करावा लागतो आहे तोच आज आपण या बातमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत रजनी मॅम, ज्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसल्यात, ज्यांच्यावर असा आरोप करण्यात आलेला आहे की त्यांनी त्या जादूटोणा करतात, करणी करतात आणि काय आहे त्याच्या मागची सत्यता आपण स्वतः त्यांच्याकडून ही जाणून घेऊया.
नमस्कार.
संपूर्ण व्हिडिओ बघा. आजचा हा व्हिडिओ प्रत्येक बदलापूरकरांपर्यंत पोहोचणं अति जास्त गरजेचं आहे. तर मॅडम एक शिक्षिका आहेत, त्या घरगुती क्लासेस घेतात. संपूर्ण माहिती आपण मॅडमकडून घेऊया. नमस्कार मॅम.
नमस्कार मॅम, मी ॲक्च्युली एक शिक्षिका आहे. गेली 10 वर्षापासून मी क्लासेस घेत आहे. अजूनपर्यंत कोणी मला ऑब्जेक्शन घेतलं नाही आमच्या सोसायटीमध्ये की बाबा तू अशी जादूटोणा करते किंवा काय करते, कारण माझ्याशी सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. त्यामुळे असं झालेला आहे प्रकार की आमचे जे शेजारी आहे इकडे आले आहेत, मला इकडे येऊन 12 वर्ष झालेले आहेत आणि हे शेजारींना येऊन जवळजवळ 3 वर्ष झालेले आहे. 2.5 वर्ष संबंध व्यवस्थित होते, सगळं व्यवस्थितपणे चालत होतं. कारण ती आमच्या घरात त्यांच्या मुलांना सांभाळण्यासाठी ठेवायचे, आम्ही लक्ष द्यायची, माझी शेजारीने तीही लक्ष द्यायचे, आमचं सगळं व्यवस्थित झालं संबंध. त्याच्यानंतर काही ना काहीतरी कारणावरनं ती माझ्याशी वादविवाद करायला लागले. जेव्हा मी घराचं माझं रिनोव्हेशनचं करायला घेतल्यानंतर त्या ह्याच्यापासनं ती थोडे आमचे खटके उडायला लागले, वादविवाद व्हायला लागलेले. तिचं असं म्हणणं होतं की कदाचित त्यांना असं वाटत असेल की हे त्यांना पाहिजे रूम, पण तिच्या बोलण्यावरनं असं मला वाटत नव्हतं. पण आता ज्या परीने ती माझ्यावर ॲलिगेशन्स करते आहे आणि ज्या व्हिडिओ थ्रू म्हणजे चॅनलच्या ह्याच्यामध्ये जे धाव घेतलेली आहे तिने, त्याच्यातनं असं कळून येत आहे की ती आम्हाला पूर्णपणे बर्बाद करायला निघालेली आहे आणि हे घर माझा हडपायचा तिचा मेन हेतू आहे.
थोडंसं थांबूया आपण इथे. तर आपण रजनी मॅमच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्यावर असा आरोप करण्यात आलेला आहे की त्या जादूटोणा करतात किंवा करणी करतात. तर आता खरं तर या एक शिक्षिका आहेत, घरगुती क्लासेस घेतात, एक कुठेतरी कुटुंब चालवतात आणि ते कुटुंब कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न इथे होत आहे. खरं तर सोशल मीडिया ही एक असं आहे जिथे कोणाचे तरी लाईफ बनते, कोणीतरी एका दिवसामध्ये व्हायरल जातं आणि क्षणार्धामध्ये कोणाचं तरी आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त होतं. अशीच एक गोष्ट जी आहे, असंच एक प्रकरण आपल्या बदलापूरमध्ये होत आहे. हे एक कुटुंब आहे जे न्याय मागत आहे आपले बदलापूर या वृत्तवाहिनीतर्फे सगळ्या दर्शकांकडे. ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये त्यांचा व्हिडिओ गेला आहे, त्या जेव्हा ते बघतात की हीच ती बाई आहे, हेच त्या दृश्यामध्ये दिसणारे व्यक्ती आहे, तेव्हा अक्षरशः ते त्यांना घाबरतात. त्यांना वाटतं की अरे हे तर ते आहे ज्यांनी आपण त्यांना बघितलं होतं, ते टोनाकोटा करतात, करणी करतात, जादूटोणा करतात.
जादूटोना करतात, करणे.
तर मॅडम काय काय बोलाल, तुम्हाला कधी समजलं की असं काही झालेलं आहे?
ॲक्च्युली ह्यांनी आमचं अर्ज म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आमच्या नावाचं अर्ज दिलेलं, माझ्या नावाचं, आणि सोसायटीनाही लेटर्स दिलेले होते. ते लेटर्स आम्हाला सोसायटी समन्स मला देत होते. पण आम्ही काय हा विषय एवढा हे केला नाही, जाऊ दे, आपण शेजारी आहोत, आपण व्यवस्थितपणे राहायला पाहिजे, म्हणून आम्ही let go करत होतो, या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत होतो. पण शेवटी ते लोक त्यांचा पर्सनल वैयक्तिक दुश्मनी आमच्याशी काढायला लागलेले. त्याच्यामुळे जवळजवळ 5-6 लेटर्स त्या सोसायटींना द्यायला लागले की मी क्लासेस घेते, मी केर कचरा त्यांच्या तिथे टाकते, मी जादूटोणा करते. आणि ह्याच्यासाठी त्यांनी CC camera बसवला माझे मुवमेंट्स कॅप्चर करण्यासाठी. आता हा जो CC camera बसवलेला होता त्याच्यामध्ये काही इंटिमेट केलं नव्हतं किंवा कमिटी मेंबर्सना सांगितलं नव्हतं की आम्ही इथे CC camera लावतो आहे. ते मुद्दामून मला अडकवण्यासाठी आणि ह्यांचा पूर्ण प्री प्लॅन आहे की मला हे अडकवून माझ्या फॅमिलींना त्रास देऊन माझ्या कुटुंबांना मानसिक शारीरिक त्रास देण्याचा हे प्रयत्न चाललेला आहे. जेणेकरून हे आता ही केस ॲक्च्युली ज्या वेळेला सिनियर इन्स्पेक्टर अनिल थोरवे सरांनी सांगितलं की ह्या मॅटरमध्ये जादूटोणा काहीही दिसत नाहीये, ही बाई सरळ आपल्या आपल्या काम करते, रुटीन काम करते, जिन्यावरनं ये जा करते आहे. आता मी जेव्हा क्लास घेते त्यावेळेला माझ्या मुलांना मी लिफ्टमध्ये पाठवत नाही, मी त्यांना जिन्यावरनं जायला सांगते. उगाचच लोकांना त्रास होऊ नये ह्याचं मी काळजी घेते आहे. पण ह्याचं हे लोक मुद्दामून एवढं पब्लिसिटी करतात आहे की मी जादूटोणा करते आहे आणि माझे मोमेंट्स कॅप्चर करून ह्यांचं असं म्हणणं आहे की मी जिन्यावरनं नाही जायला पाहिजे, हा पॅसेज हा त्यांचा मालकी हक्क आहे, कारण हे त्यांनी रूम घेतलेला आहे. हे असं होत नाही, पण ह्याच्यासाठी ते लोक माझ्यावर खोटे आरोप करत आहे. तर आता काही नाही तर जादूटोणा सारखा हा गंभीर आरोप माझ्यावर लावलेला आहे. आणि ते आता सिनियर साहेबांकडे गेल्यानंतर सिनियर साहेबांनी त्यांनी ताकीद दिलेली की असं काही प्रकार झालेला नाही आहे आणि तुम्ही याचा आणखीन जास्त पब्लिसिटी करायचा प्रयत्न करू नका, एवढं सांगून दोघांना नोटीसही दिलेली आहे. तरी त्यांनी हे नाही केलंय, तिकडे स्टॉप नाही केलंय. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी आणखीन पुढे जाऊन चॅनलच्या माध्यमातून मला कसं बर्बाद करावं ह्याचा ते पूर्णपणे प्रयत्न करत आहे. आणि कालच मला कळलं की माझी न्यूज अशी इथे लीक झालेली आहे फेसबुक, इन्स्टावर, की जेणेकरून मी जादूटोणा करते. तर मला फक्त लोकांना एवढंच सांगायचं आहे, जे काय तुम्ही लाईक्स हे ते करतात ते प्लीज जर व्यवस्थित बघा, त्याच्यामध्ये मी काहीही करत नाही. आणि चॅनलला मी सांगते की जे कोणी काय चॅनलनी हे पब्लिसिटी केलेली आहे त्याची व्यवस्थित पडताळणी करावी. ह्याच्याने काय होतं, आमचं जे कुटुंब आहे त्याच्यावर लोकांची बघायची दृष्टिकोन ही वेगळी होऊन जाते आणि ह्याच्याने खूप त्रास होतो, मानसिक, शारीरिक आणि लोकांच्या नजरा हे लोकांना हे करतात, आम्हाला ते एकदम जीणं मुश्किल करून टाकतात. त्यामुळे मी चॅनल्सला सांगते प्लीज तुम्ही हे अशा काही गोष्टी कोणी कोणी सांगू दे, पण त्याची व्यवस्थित तुम्ही शहानिशा करावी आणि नंतरच तुम्ही पब्लिसिटी करावी. किंवा कोणी काही देऊ दे, टाळी एका हाताने वाजत नाही किंवा कॉइन्सच्याही दोन्ही बाजू असतात. तर जेव्हा जे काय करतात ते तुम्ही व्यवस्थित विचार करून करावा. तुम्ही सुशिक्षित आहात, आम्ही सुशिक्षित आहोत, तर असा पटकन तुम्ही पब्लिसिटी करू नका, जेणेकरून जर एखाद्याच्या लाईफ पूर्णपणे स्पॉईल होऊ शकतो, असं काही करू नका. हे मला चॅनल्सना सांगायचं आहे आणि ते मलाही माहिती आहे, पण मला त्या चॅनलचं नाव घ्यायचं नाहीये. जे कोणी केलेलं आहे ते त्यांनी व्यवस्थित विचारपूर्वक जरा करावं आणि नंतरच काय ते पब्लिसिटी करावी.
तुम्हाला ज्या वेळेला समजलं की असा पद्धतीचा व्हिडिओ तुमचा व्हायरल होतो आहे न्यूज चॅनल्सवरती म्हणा किंवा काही सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यावेळेला तुम्ही काय केलं?
त्यावेळेला ॲक्च्युली मला खूप वाईट वाटलं की एवढं सरांनी सांगून सुद्धा ही व्यक्ती माझी बदनामी करण्यासाठी चॅनल्सकडे अप्रोच केलेले आहेत आणि चॅनल्सला माझा फुटेज दिलेला आहे, व्हिडिओ दिलेला आहे की बाबा या व्यक्तीची पब्लिसिटी करा, तुम्ही या व्यक्तीला बदनाम करा. आणि चॅनल्सनी विचार न करता डायरेक्टली ते त्यांनी अपलोड करून टाकलेलं आहे फेसबुक, इन्स्टा याच्यावर त्यांनी शहानिशा न करता डायरेक्टली त्यांनी पब्लिसिटी केलेली आहे. याच्याने मला खूप म्हणजे माझी मनस्थिती एवढी ढासळली गेलेली आहे. माझी कुटुंब, माझ्या मुलीची परीक्षा चाललेली आहे. मी माझ्या मानसिक एवढं माझं खचलं गेलेलं आहे की मी कुठेही कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आहे. माझे मिस्टर हे पण हे झालेले आहे, ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्यांचंही हँडिकॅप सारखं झालेलं आहे. म्हणजे पूर्ण आमचं घराचं वातावरण बिघडलं गेलेलं आहे, ज्याच्याने लोकांची बघायची दृष्टिकोन बदलली गेलेली आहे.
दर्शकांनो, प्रयत्न फक्त एवढाच आहे की जो व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे त्यामागची जी सत्यता आहे तुमच्यापर्यंत दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. एक कुटुंब आहे कुठेतरी, ते तुमच्याकडे न्याय मागत आहे. जर आपण बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये अक्षरशः असं कुठेही दिसत नाहीये की त्यांनी काहीतरी जादूटोणा केलेला आहे. जादूटोणाचाच अर्थ आपण बोलू शकतो हळदी कुंकू, जे त्यांच्यावर आरोप करण्यात येत आहे की लिंबू म्हणा किंवा काय काय असतात जादूटोण्यामध्ये ते सगळे प्रकार, तर ते असं करताना कुठेही प्रत्यक्षरित्या काहीही दिसत नाहीये. फक्त हाताच्या काहीतरी मुवमेंट दिसत आहे आणि तेवढ्या मुवमेंटवरनं, तेवढ्या हालचालीवरनं डायरेक्ट असा दावा करायचा की ती व्यक्ती जादूटोणा करते, हे कितपत योग्य आहे? तुम्ही सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच मांडू शकता. आज हे कुटुंब आपल्यासोबत आहे जे आपल्याला न्याय मागत आहे. उद्या होऊ शकतं यांच्या जागेवरती आपण दुसरं कोणी असेल. म्हणजे एका शेजारी झालेल्या वादामधून, शेजाऱ्यांचे वाद असतातच, पण त्या वादाचा जो परिणाम या कुटुंबावर होतो आहे तो अक्षरशः कधीच कोणावर होऊ नये. आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते सुद्धा नक्कीच द्या. कोण कोण असतात आपण कुटुंबामध्ये, किती जण राहतात
याच्यामध्ये मी, माझी मुलगी आणि माझे मिस्टर, आम्ही तिघंही इथे राहतोय. तिघांचं कुटुंब आहे.
आणि कोणत्या कोणते क्लासेस घेतात आपण, कितवीचे क्लास घेतात?
मी शैक्षणिक क्लासेस घेते. आज गेली 10 वर्ष मी क्लासेस घेत आहे. मी ज्युनियर KG to 8 स्टँडर्डपर्यंत क्लासेस घेते, इंग्लिश मीडियम.
ठीक आहे. अजूनही क्लासेस सुरू आहेत.
हां, माझे अजूनही क्लासेस सुरू आहेत. पण असं आहे की पहिलं जे संख्या माझी होती, कारण मी हे जे मुलं घेत आहे, म्हणजे माझ्या घरी जे मुलं येतात ते असे पण नाही आहे की बाबा 30, 40 किंवा 50 असे मुलं आहेत किंवा मी कमर्शियली किंवा ॲडव्हर्टाइजमेंट्स करते आहे. माझेही सोसायटीतलेच राहणारे आहेत मुलं हे, आणि त्यांना मी माझं ज्ञान द्यायचं काम करते, त्यांचं भवितव्य घडवायचं काम करते. आणि ज्याप्रमाणे माझ्यावर जे लादले गेलेले आहे की मी जादूटोणा करते आहे, हे खरोखरच मला लाजीरवाणी वाटते की त्यांनी जे कुटुंब आहे एवढे शिकले सवरलेले असताना या गोष्टींवर कसं काय ह्यांनी रिॲक्ट केलं आणि कसं काय त्यांनी विचार केला की बाबा ही बाई करू शकते, ह्याचं खरंच मला लाज वाटते.
जादूटोणा करणाऱ्या व्यक्ती कशा असतात हे तुम्हाला सांगण्याची गरज नकोय. आणि जर आपण मॅडमकडे बघितलं, त्या सुद्धा एक टीचर्स आहेत, जर आपण त्यांच्याकडे बघितलं तर कोणत्या अँगलने आपल्याला त्या जादूटोणा करणाऱ्या वाटतात, हा प्रश्न खरंच दर्शकांना सुद्धा विचारावासा वाटतो आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच मांडत चला. आणि आपण कुठलाही व्हिडिओ सोशल मीडियावर ज्या वेळेला बघतो त्यावेळेला तो सत्य आहे की असत्य याची पडताळणी केल्याशिवाय आपण तो पुढे फॉरवर्ड करू नये अशी सुद्धा एक विनंती करतो. त्यांची मुलगी आहे सोबत आपल्या, आपण तिच्याशी बोलूया. काय नाव तुझं?
पण
सुपर्णा. इथे घेते बस. सुपर्णाशी बोलूया आपण आता. सुपर्णा ना, तर काय बोलशील, मम्मीवर असे आरोप करण्यात आलेले आहेत?
ॲक्च्युली हे सगळं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती जे पण न्यूज व्हायरल होतात ते हे सगळे चुकीचे आहेत आणि हे अर्धवट आहेत. तर लोक ही न्यूज अर्धवट ऐकून आमच्याकडे येऊन आम्हाला प्रश्न विचारायला लागलेत आणि मलाही त्याचा खूप वाईट वाटतंय.
मानसिक त्रास झालेला आहे तिला.
कितवीला आहेस तू?
मी आता 11वीला आहे.
11वीला आहेस, 12वीची तयारी करशील.
हो, 12वीची आता माझी तयारी स्टार्ट होईल.
12वीची तयारी.
आता माझे कॉलेजेस वगैरे सगळे स्टार्ट झालेले आहेत आणि हे सगळं प्रकार ऐकून आता माझ्या अभ्यासावरनंही माझा फोकस हटतोय.
आज हिची परीक्षा चालू आहे, हिची एक्झाम चालू आहे, हिची एक्झाम्सवर ती फोकस करू शकत नाही, क्लासेस तिचे अटेंड करू शकत नाही, कॉलेजला ती जाऊ शकत नाही. आज ह्यांनी आमच्यावर एवढे आरोप केलेले आहे की आमचं घराचं पूर्ण वातावरण बिघडलं गेलेलं आहे. आमचं जे नॉर्मल लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये भरपूर काही प्रॉब्लेम्स क्रिएट करून ठेवून दिलेलं आहे. तर मला असं प्लीज करू नका, कोणाच्याही आयुष्यामध्ये ढवळाढवळ करू नका. आणि जे काही तुम्ही कॅमेरा वगैरे बसवतात आहे ते तुम्ही तुमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये काहीही करा, आमचं काहीही म्हणणं नाही आहे, पण पॅसेजमध्ये येऊन दुसऱ्यांचे प्रायव्हेट तुम्ही ब्लॉक्स करतात आहे हे खरोखरच चुकीचं आहे आणि हे सोसायटीनी परवानगी द्यायला नाही पाहिजे अशी मला तुमच्याकडे विनंती आहे.
मॅम, जो कॅमेरा बसवलेला आहे पॅसेजमध्ये तो सोसायटीचा आहे की कसा आहे?
येस. नाही, हा सोसायटीचा कॅमेरा नाही आहे. हा त्यांनी स्वतःहून प्रायव्हेटली कॅमेरा बसवलेला आहे, जेणेकरून आमचे फुटेज किंवा आमचे जे मुवमेंट्स आहे ते कॅप्चर करण्यासाठी. आणि हा त्यांचा पूर्णपणे प्री प्लॅन केलेला आहे, जेणेकरून आमचे मुवमेंट्स कॅप्चर करून आम्हाला पूर्ण बदनाम करायचा प्रयत्न चाललेला आहे.
साधारण कुटुंब आहे आणि स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करतात. मॅडम स्वतः टीचर्स आहेत, आपण वारंवार सांगतो आहे, त्यांच्या घरातही भरपूर असे विद्यार्थी येतात शिक्षण घेण्यासाठी, क्लासेस आहेत तर. आणि अशा परिस्थितीमध्ये जर किती वर्ष झाले तुम्हाला इथे राहता आहेत तुम्ही?
आज मॅडम मला 12 वर्ष झालेली आहे इथे राहून आणि सगळ्यांशी
12 वर्षात कधी असं झालं का की दुसरं कोणी असं बोललं तुम्हाला जादूटोण्याचा प्रकार?
नाही. हे बघा, जादू टोण्याचा हा प्रकार तर नाही, पण खटके उडतात शेजाऱ्यांचे, शेवटी कितीही झालं तरी पण.
बरोबर.
पण संबंध चांगले, पण अजून इथपर्यंत कधीच असा प्रकार झाला नाही किंवा कोणी असं मला सांगितलं नाही की बाबा मॅडम तुम्ही असं जादूटोणा किंवा करतात किंवा काय करतात, असं कधीच झालं नाही. आणि हा कचरा म्हणजे काय, कचरा नाहीये, धूळ आहे. इथे पॅसेजमध्ये असणारा कॉमन पॅसेज आहे. कॉमन पॅसेजमध्ये आपण एवढं लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो. पण ह्यांनी या कॉमन पॅसेजचा स्वतःचा मालकी हक्क दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
एक काही तक्रारी आहेत आपल्याकडे जे यांच्या विरुद्ध करण्यात आलेल्या आहे. जर आपण साधारण त्या बघितले तर आपण कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जर असेल परवानगी तर त्या टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करू. यांच्यावर असा आरोप लावण्यात आलेला आहे की आमचे जे शेजारी आहेत म्हणजेच रजनी मॅम, या जे बाजूचं कुटुंब आहे त्यांच्या दारामध्ये म्हणजे त्यांच्या दरवाजामध्ये हळदी कुंकू किंवा जादूटोण्यासारखे प्रकार करतात आणि त्यांच्यावर काहीतरी ऍक्शन घेण्यात यावी. आणि एक व्हिडिओ सुद्धा आपण आता बघितला, तो सुद्धा व्हायरल करण्यात येतोय. जर आपण नक्कीच याच्यावरती एक नजर टाकूया. गेल्या काही दिवसांपूर्वी, गेल्या काही महिन्यांपूर्वी अशीच एक नोटीस यांनी सोसायटीला देखील दिली होती शेजाऱ्यांनी, की रजनी मॅडम जे ट्युशन चालवतात, ज्या क्लासेस चालवतात त्याची त्यांनी परवानगी घेतलेली नाही आहे आणि त्या तरी सुद्धा त्याचं घरगुती क्लासेस चालवतात आणि सोसायटीकडे कुठली परमिशन नाही आहे. म्हणजे हा खरं तर एक वादविवाद दिसतो आहे आपल्याला कुठेतरी, जो शेजाऱ्यांचा आणि यांचा असू शकतो आणि त्याला एक वेगळं वळण देण्यात येतं आहे आणि ते सुद्धा जादू टोण्यासारखं गंभीर वळण आहे हे. जर आपण बघितलं तर आता सध्या होळी येते आहे आणि असं बोलतात सोशल मीडियावरती असे व्हिडिओ सध्या आता भरपूर जास्त प्रमाणात येत आहे की होळी असली की जादू टोण्याचे प्रकार जास्त वाढतात आणि कुठेतरी मग त्यामुळे आपलं माइंड हे भ्रष्ट होत चाललंय का असा प्रश्न विचारावासा वाटतोय. सोशल मीडियाचा वापर आपण योग्य पद्धतीने करतो आहे का? आजच्या शतकातही जादू टोण्याचा प्रकार असतो का? आणि तो सुद्धा अशा घरामध्ये ज्या जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर पुन्हा एकदा एक व्हिडिओ आपण बघूया, तो व्हिडिओ दाखवूया. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतं आहे की या पॅसेजमध्ये ज्यांच्यावर आरोप करण्यात येतो आहे त्यांचं जर आपण घर बघितलं तर त्याच्या बाहेर स्वस्तिक काढण्यात आलेली आहे. तर स्वस्तिक म्हणजे एक आपलं देवाचं प्रतीक आहे, स्वस्तिक दिसतायत आपल्याला. त्याचबरोबर महालक्ष्मीचे तोरण दरवाजाला लावण्यात आलेले आहे. आता ज्या घरामध्ये जादू टोण्याचा प्रकार चालतो असं बोलतात त्या घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही, देव सुद्धा नसतात, ज्या घरामध्ये फक्त काळोख आणि अंधार आणि काळ्याच वस्तू असतात असं असतात, म्हणजे असं बोलले जातं. तर मग जादू टोण्याचा हा प्रकार असेल तर हे कसं काय आहे आपण तेही बघूया. आपण घरातही एक नजर टाकूया. काय बोलणार आहात मॅम अजून?
नाही, फक्त मला चॅनल्सना एवढंच वॉर्न करायचं आहे, प्लीज तुम्ही असं काही दुसऱ्यांनी दिलेलं कोणी कुठलेही व्हिडिओज देऊ दे, तुम्ही पहिलं शहानिशा करा, ते खरंच कुटुंब तसे आहेत का, आणि नंतरच तुम्ही ते व्हिडिओ अपलोड करा. ह्याच्याने कुठल्याही कुटुंबांवर परिणाम होऊ शकतो, मानसिक, शारीरिक कुठल्याही मनावर परिणाम होऊ शकतो. प्लीज तुम्ही असं अपलोड करू नका, कोणाच्याही सांगण्यावरनं काहीही करायला जाऊ नका. तुम्ही पहिले त्या व्यक्तीशी संवाद करा, तुम्ही विचारा त्यांना. आम्ही सांगत नाहीये कोण, आम्हाला विचारूनच तुम्ही सगळं व्हिडिओ वगैरे अपलोड करा, पण जे काय करायचं आहे ते तुम्ही पूर्ण पडताळणी केल्यानंतरच काय ते करावं.
तू बोलणार काही? ठीक आहे, आपण आता एक नजर घरावर टाकूया. पॅसेज जरा ओपन करूया आपण. एक प्रामाणिक प्रयत्न आहे की जे कुटुंबावरती जे आरोप लागण्यात येत आहे तर तसे नाही झाले पाहिजे. जर आपण इथे बघितलं तर एंट्रीच्याच ठिकाणी आपल्याला देवघर दिसते आहे आणि खरंच हे असे प्रकार असू शकतात का, जिथे देवाचा वास आहे, देवघर आहे, त्या ठिकाणी असं काही होऊ शकतं का? तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. आणि जर वाटत नसेल की हे चुकीचं होतंय, जर असं तुम्हालाही वाटत असेल तर याच्या विरुद्ध खरंच आवाज उठवायची वेळ आलेली आहे. होऊ शकतं आज हे कुटुंब आहे, उद्या आपल्यापैकी कोणाचं कुटुंबावरती अशी वेळ येईल, तर अशी वेळ यायला नको, त्यामुळे काहीतरी ॲक्शन ही घेतलीच गेली पाहिजे. ज्या वेळेला आपण कुठलाही व्हिडिओ सोशल मीडियावरती बघतो, कुठल्याही चॅनल्सवर बघतो, कुठल्याही वाहिनींवर बघतो, तो व्हिडिओ कितपत सत्य आहे याची पडताळणी केलीच पाहिजे. बाहेरही जाऊया आपण आता. तर यांच्यावर असा आरोप लावण्यात आलाय की जादूटोणा करतात, जादूटोणा करतात, पण वारंवार मला एकच प्रश्न उद्भवतो आहे, जर इथे जादूटोणा होतो तर इथे स्वस्तिक का आहेत? स्वस्तिक आहेत. त्याचबरोबर जर आपण इथे वरती बघितलं तर प्रत्यक्षरित्या महालक्ष्मीचे तोरण आपल्याला इथे लावलेले दिसत आहे. ते बघा, महालक्ष्मीचे तोरण लावलेले आहे तिथे. मग अशा पद्धतीचा सुद्धा जादूटोणा असू शकतो का? आणि जर इथून लगेच आपण बघितलं तर पॅसेज आहे, हा एक कॉमन रस्ता आहे जो कोणीही वापरू शकतं. तर अशी परिस्थिती कोणावरही येऊ नये जर आपण बघितलं तर. ठीक आहे, हरकत नाही, मध्ये जाऊया आपण आता. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे बदलापूरकरांनो, तुम्ही सुद्धा नक्कीच द्या. घरामध्ये एंट्री करताच केपी आपल्याला इथे देवघर दिसतं आहे. एक प्रामाणिक लेडी आपल्यासोबत आहे, प्रामाणिक मॅडम आपल्यासोबत आहे, त्या टीचर आहेत आणि मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात आणि त्यांच्यावरती जर असा आरोप करण्यात येतो आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. मॅडम, काय मागणी करा दर्शकांकडे? आज 1 लाख दर्शक तुम्हाला बघतायत. तुमचा व्हिडिओ कुठून व्हायरल गेला, काय गेला आपल्याला माहीत नाही, परंतु एक नक्कीच आम्ही प्रयत्न करतो आहे की आज जेवढी पब्लिक तुम्हाला बघते, प्रामाणिक पब्लिक आहे आणि सगळेचे सगळे तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील.
नाही,
त्यांच्याकडे काय मागणी कराल?
मी पब्लिककडे फक्त एवढंच मागणी करते की जे आता त्यांनी व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, प्लीज त्यांना तुम्ही लाईक्स वगैरे करत जाऊ नका. तुम्ही पहिलं बघा खरोखरच ती व्यक्ती तशी आहे का. मुमेंट्स हे बघा काय असतं, आजचा जो आहे पब्लिसिटी लोक करतात, आज जे आपलं टेक्निक यूज केलेली आहे, डिजिटल वर्ल्ड आहे, त्याच्यामध्ये जे टेक्निक्स यूज करतात त्याच्याने त्याचे मिसयूज केले जातात, तर ते मिसयूज होऊ नये यापुढे. आणि प्लीज तुम्ही जरा बघा की खरोखरच ती व्यक्ती तशी आहे का, तेव्हा तुम्ही लाईक शेअर वगैरे करत जावा.
जसं की आपण सांगितलं की मॅडम क्लासेस घेतात, आता क्लासेसची सुद्धा वेळ झालेली आहे, मुलं सुद्धा येत आहेत. एक आपल्यासोबत वैभवही आहे, त्याच्याशी आपण बोलूया. वैभव, आदित्य, सॉरी, आदित्य आपल्यासोबत आहे, आपण आदित्य सोबत बोलूया. नमस्कार आदित्य, तर कसं ओळखतोस मॅडमला आणि काय बोलशील?
नमस्कार. मी काकींना ओळखतो, भरपूर वर्षापासून ओळखतो. सुपर्णा माझी बहीण आहे ही. तर ही मला नेहमी राखी बांधत असते. तर आमचे खूप संबंध चांगले आहेत.
इतके वर्षाचे संबंध.
चांगले आहेत. तर
तुला कधी असा काही प्रकार आढळला का जसं त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे?
नाही नाही, काकी तर घरात गणपती बसवतात, त्यांच्या घरात असं कसं होऊ शकतं?
गणपती बसतात आपल्या घरी?
हो, माझ्या घरी गणपती बसतो.
हो.
आज जवळजवळ आमच्या घरी 11-12 वर्ष झालेली आहे. मी गणपती आम्ही स्वतःहून आणतो. माझ्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो. आणि या अशा गणपती ठेवणाऱ्या स्थानामध्ये आपण असं कसं काय करू शकतो, हा मला खरोखरच धक्कादायक आहे की हे लोकांनी माझ्यावर जे केलेले आहे आरोप, हे खरंच बिनबुडाचे आरोप केलेले आहे. माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचे प्रयत्न करतात आहे.
पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला आता सध्या जेव्हा तुम्ही तक्रार केलेली आहे, तुमच्या साईडनी बोललेत का ते काय झालेलं आहे?
हो, त्यांनी हेच सांगितलेलं आहे की मॅडमनी काही केलेलं नाही आहे, त्यांचे मुवमेंट जे तुम्ही कॅप्चर केलेले आहेत ते तसे नाही आहेत, हेही त्यांना दोघांना सांगितलं गेलं, आम्हालाही सांगितलं गेलं. ठीक आहे, दोघांनाही नोटीस देण्यात आलेली आहे की तुम्ही जे काय करता ते इथेच थांबवा आणि यापुढे हा विषय वाढवू नका. पण हा विषय आम्ही इथेच थांबवला, पण त्यांनी चॅनल्सच्या माध्यमातून आम्हाला एक्सपोज करायचा प्रयत्न करतात आहे.
काय बोलशील? सत्यता तुमच्यापर्यंत काय आहे दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आपले बदलापूर ही अशी वाहिनी आहे जी फक्त बातम्यांच्या मागे पळत नाही तर सत्यता दाखवण्याचं काम करते. ज्या बातम्या सत्य आहेत तेच आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. फक्त बातम्या आल्या पाहिजेत, मग बातम्या कशाही असू द्या, कोणाच्या चारित्र्य उद्ध्वस्त करणाऱ्या असू द्या, नाहीतर कोणाचं कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या असू द्या, असं बदलापूर कधी करत नाही. आपले बदलापूर ही तुमची वाहिनी आहे आणि आम्ही प्रयत्न करत असतो जे तुमच्यापर्यंत योग्य तीच बातमी पोहोचवण्याचा. आजची बातमी खरंच खूप मनाला लागणारी आहे. कळकळीने विनंती आहे की असं कोणासोबतही होऊ नये, त्यामुळे भरपूर अशा प्रतिक्रिया तुम्ही द्या. जे कोणी असं करत आहे, जे कोणी चॅनल्स असतील किंवा जे कोणी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील, तुम्ही कुठलेही व्हिडिओ पोस्ट करताना प्लीज काळजीपूर्वक व्हिडिओ पोस्ट करत चला.
माझा सुद्धा स्वतःचा एक प्लॅटफॉर्म आहे जिथे मी काही प्रमोशन्स वगैरे करते, परंतु त्यावेळेला सुद्धा आम्ही अशीच काळजी घेतो की ते प्रमोशन्स करत असताना योग्य आहे की नाही. तर आपण जेव्हा कुठला कुठलाही व्हिडिओ पोस्ट करतो त्यावेळेला आपले लाखो करोडो फॉलोअर्स बघत असतात आणि ती बातमी खरी आहे की नाही, खोटी आहे, ती पडताळणी केल्याशिवाय टाकू नये, हे सुद्धा आपलं एक आद्य कर्तव्य असलं पाहिजे आणि तरच आपण एक प्रामाणिक नागरिक म्हणून इथे जगू शकतो. तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. आज जे ह्या कुटुंबासोबत होत आहे ते कुठल्याही कुटुंबासोबत होऊ नये. होळी येते मान्य आहे, जादू टोना हे ते प्रकार होत असतात. सोशल मीडियावर असंख्य असे व्हिडिओज येत आहे की होळी असताना जादू टोण्याचे प्रकार समोर येतात. म्हणून कुठल्याही व्यक्तीच्या कोणत्याही मोमेंटला जर तुम्ही जादू टोना असा प्रकार देणार असाल तर ते अतिशय चुकीचे आहे. भरपूर जास्त हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, कारण जगणं मुश्किल झालेलं आहे या कुटुंबाचं. बाहेर निघताना सुद्धा अक्षरशः आम्ही सुद्धा अनुभव घेतला. ज्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला आम्ही विचारपूस करण्यासाठी सुद्धा केलं, परंतु कोणीही बोलायला तयार नाहीये, कोणी पाणी घ्यायला तयार नाही इथलं. तर हे प्रकार नको पाहिजे. आपण कोणत्या शतकात आहोत याचा विचार करा. इथे मंदिर आहे, यांच्या घरामध्ये गणपती बसतो. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते सुद्धा नक्कीच देत चला. आणि जादू टोण्यासारखा जो प्रकार यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया तुम्ही सांगा. आता प्रत्यक्षरित्या आपण सगळं काही तुम्हाला दाखवलेलं आहे. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीचा.